सांगली शहरातील गल्ली नंबर सातमध्ये राहणारे अनिल लोखंडे हे पेशाने गोवंडी होते. त्यांच्या पहिल्या पत्नीचे कॅन्सरने निधन झाले होते. त्यांना काजल आणि शिवानी नावाच्या दोन मुली होत्या. दोघींचे लग्न झाले असल्याकारणाने ते आपल्या संसारात व्यस्त होत्या. लोखंडे मात्र त्यांच्या गावच्या घरात एकटेच राहत होते. एकटे राहत असल्यामुळे त्यांचे घरात जेवणाचे हाल होत होते. त्याशिवाय घरात बोलायला चालायला कुणी नव्हते. म्हणून त्यांनी त्यांच्या घरच्यांच्या आणि ओळखीच्या लोकांच्या सल्ल्यानुसार दुसरे लग्न करण्याचा निर्णय घेतला आणि थोड्याच दिवसात त्यांचं लग्न खटाव गावात खटाव तालुक्यातील वडी गावातील राधिकाशी जमलं. राधिकाला जन्मापासूनच गर्भपिशवी नव्हती असे डॉक्टरांनी तिला सांगितले होते. म्हणून तिचे आई होणे शक्य नव्हते. ही माहिती लोखंडेंनाही लग्नाआधीच देण्यात आली होती. तेवीस मे रोजी मंदिरात राधिका यांच्याशी त्यांचा विवाह झाला. पण त्यांचं हे नातं त्यांचा शेवट करणारं आहे याची त्यांना जराही कल्पना नव्हती. दहा जून वटपौर्णिमेच्या दिवशी लोखंडेंनी राधिकाला तिच्या मावस भावाच्या घरी सोडले आणि रात्री साडेनऊच्या सुमारास तिला परत आणण्यासाठी गेले आणि दोघेही घरी परतले. पण त्या रात्री राधिकाला अनिल यांच्याशी शरीरसंबंध ठेवण्याची जराही इच्छा नव्हती. पण अनिल तिच्याशी बळजबरी करत होता. शेवटी त्यांच्यात वाद झाला आणि अनिल झोपी गेला. इकडे राधिका जागीच होती. तिला वाटले लोखंडे आज नाही तर उद्या तिच्याबरोबर बळजबरी करेलच. या भीतीने राधिका अस्वस्थ होती आणि तिच्या डोक्यात एक भयंकर कल्पना सुचली. पाणी पिण्याच्या कारणाने सांगून किचनमध्ये गेली आणि तिथून कुऱ्हाड घेऊन आली. झोपलेल्या अनिलच्या डोक्यावर तिने कुऱ्हाडचे घाव घातले आणि जागीच अनिल ठार झाला. खून केल्यानंतर तिने आपल्या मावस भावाला आपण काय केले याबद्दल सांगितले. गणेश एकदम हादरून गेला. तो काही वेळ काहीच बोलू शकला नाही. भानावर आल्यावर त्याने तातडीने अनिल लोखंडे यांच्या लहान भावाला मुकेश लोखंडेला फोन लावला आणि झालेल्या प्रकाराबद्दल माहिती दिली. ही धक्कादायक बातमी कळताच लोखंडे कुटुंबियांनी आणि नातेवाईकांनी धावत पळत घर गाठलं. दरवाजा उघडताच समोरचं दृश्य पाहून सर्वांची वाचाच बसली.
अनिल लोखंडे हे रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. त्यांना तत्काळ उचलून हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं. परंतु अनिल तानाजी लोखंडे यांचा डॉक्टरांनी मृत्यू झाल्याचं स्पष्ट केलं होतं. ऐन वटपौर्णिमेच्या दिवशी सात जन्म मागणाऱ्या नवऱ्याला राधिकाने मृत्यूलोकात पोहोचवले होते. पण तिने असे का केले असेल बरे? त्याच्यामागचं कारण नक्की काय असेल? तर वैवाहिक जीवनात शरीरसंबंधांसाठी दोघांचीही रजामंदी असली पाहिजे. मी तुझा नवरा आहे, मी तुझ्याशी लग्न केले आहे, माझा तुझ्यावर हक्क आहे. नवरा आहे म्हणून तिच्याशी जबरदस्ती संबंध ठेवण्यास तिला भाग पाडणे हा तिच्यावर झालेला छळ किंवा अत्याचार नाही का? एका अर्थाने वैवाहिक जीवनात तिच्या मर्जीविरोधात ठेवलेले संबंध हा नवऱ्याने बायकोशी वारंवार केलेला बलात्कारच म्हणावा लागेल, नाही का? संबंध हे दोघांच्या मर्जीने ठेवण्यात आले पाहिजेत. पण काही कुटुंबात फक्त नवऱ्याचीच मर्जी चालते.
वैवाहिक जीवनात दोघांनीही जर समजूतदारपणा दाखवला तर अशा घटना टाळता येतील. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते? आपले मत कमेंट बॉक्समध्ये नोंदवा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.